की स्वरूपात दिलेला होता.
धनुभाऊ, सगळे आरोपी हे पुण्यातच आहेत आणि इतक्या दिवस अख्ख्या देशभर सी I D असेल, एस I T फिरते, काय कारण दिसतंय तुम्हाला की हे सगळे आरोपी पुण्यात आहेत?
हे ह्याचं कारण एकच आहे, हे सगळे एका जागेवर आहेत म्हणजे हे सगळे म्हणजे कोणीतरी जे ठेवलेलं आहे तिथं जिम्मेदारीनं ठेवलं असेल ना त्याने त्यांना एका जागेवर सेफ्टी, त्याचा तपास लवकरच होईल. आणि कोण असणार आहे ते तपासातून कळून जाईल.
कोण ठेवलंय?
आपण कसं सांगणार आता, आपण कोणाचं नाव घेणार? तपासात शंभर टक्के त्यांना माहिती असेल, ते अधिकारी जे आहेत सगळे ते स्पष्टीकरण देतील त्याचं.
आरोपी अटक व्हायला जितके दिवस लागत आहेत, तपास निष्पक्ष होईल असं वाटतंय का?
तपास निष्पक्ष व्हायलाच पाहिजे आणि आम्ही त्याच्याशिवाय मागे हटणार नाही. माझ्या भावाला, माझ्या कुटुंब प्रमुखाला न्याय मिळालाच पाहिजे आणि आमची स्पेशल मागणी आहे तशी आम्ही एक दोन दिवसात मांडणार आहेत. चालेल, thank you, धन्यवाद.
इतके आरोपी आत्ता आरोपी अटक होत आहेत, त्याच्यातही एक अजून आरोपी, इतके दिवस का लागतायत असं वाटतं?
हे सराईत गुन्हेगार आहेत, हे साधे गुन्हेगार नाहीत. हे सगळ्या महाराष्ट्राला लपवून वीस पंचवीस दिवस राहतात म्हणजे हे सर्वसामान्य माणसं नाहीत. ह्या जबरदस्त विकृती आहेत, ह्याचा समूळ नायनाट केला पाहिजे तरच आपला महाराष्ट्र आहे सगळा.
हम्म.
म्हणजे एकट्या माझा भाऊ, माझ्या कुटुंबातला आधार, गावचा आधार आणि म्हणजे सगळ्यांचे जे आदर्श होता त्याला न्याय मिळणार नाही त्याच्याशिवाय. सगळे गोष्टींचं ह्या सखोल चौकशी होऊन सगळ्यांना शिक्षा भेटली पाहिजे.
धनुभाऊ, हे सगळे आरोपी पुण्यातून पकडले जातात,
काही पोलीस अधिकाऱ्यांवर आक्षेप घेतले होते तुम्ही. वाल्मिक कराडबद्दल एक अपडेट समोर येते की निवडणुकीपूर्वी प- पैसे देऊन त्यांनी संरक्षण घेतलं होतं आणि असं सहज अ, संरक्षण कुणालाही दिलं जातं आणि ते अ,
तो यंत्रणेचा, प्रशासनाचा विषय आहे, त्याची त्यांनी स्पेशल चौकशी करून जे कुणी त्याच्यामध्ये ज्यांनी कुणी संरक्षण दिलेलं आहे आणि कुठल्या आधारे दिलं आहे त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं पाहिजे. म्हणजे समाजाला पण कळेल की संरक्षण नेमकं स सरकार कुणाला देऊ शकतंय, सर्वसामान्य लोकांना पण ती गोष्ट कळेल.
पण इतके दिवस का लागतायत?
बरं, काल तुम्ही काही पोलीस अधिकाऱ्यांवर आक्षेप घेतले होते, काय तुमचे आक्षेप आहेत?
पहिल्यांदा पोलीस तपास असेल, नंतर एस एस
आरोपी आणखी माहिती
गावातल्या प्रत्येक माणसाला आम्ही ओळखतो, पण त्याच्यातल्या ज्या कोणी विकृती असतील तो कुणी असू द्या त्याला सजा व्हायला पाहिजे. हे सगळे मुख्यमंत्र्यांपासून ते सर्वसामान्य जनता तेच बोलती, कुणी असलं तरी त्यांना शिक्षा द्या. मग ते हा शंभर टक्के वाढतील.
वाढतील याच्यात.
आणि मी जे सुरुवातीला सांगितलेलं आहे ह्याच्यामध्ये कुठल्या जातीपातीचा विषय नाही, ह्याच्यात कुठल्या धर्माचा विषय नाही, ह्याच्यात कुठल्या विशिष्ट एखाद्या प्रजातीचा विषय नाही. ही एक विकृती आहे समाजातली आणि ते कोणीही असो त्या विकृतीला सगळ्यांनी नष्ट केलं पाहिजे ह्यांनी, आणि एक धडा शिकवला पाहिजे आणि समाजात एक असा मेसेज गेला पाहिजे की कुणालाही चूक केल्यावर माफी भेटत नाही ह्या महाराष्ट्रामध्ये, असं एक उदाहरण झालं पाहिजे. आणि माझी पण तीच मागणी आहे.
संतोष अण्णांची माहिती ज्याला होती
वाल्मिक कराड
ह्याच्यात आता तो जो एक आरोपी राहिला आहे तो ज्यावेळेस ताब्यात येईल त्यावेळेस मग ह्या सर्वांची कसून चौकशी करण्यात येईल.
सांगा.
आणि जे हे खंडणी असेल किंवा हत्या असेल ह्याच्यात एकतर गोष्ट आपल्याला स्पष्ट झाली की ही संघटित गुन्हेगारी, जरी हे सहा सात लोक मुख्य आरोपी असले तर ह्याच्या मागे हे खूप मोठं म्हणण्यापेक्षा आता आपल्याला तपासातनं कळणार आहे, पण हे बऱ्याच लोकांची ह्या लोकांना गुन्हेगारी करण्या जे करतायत हे, तर ह्या गुन्हेगारीमध्ये ह्यांची म्हणजे साथ भेटलेली, ह्यांना अभय भेटलेलं आहे त्यांचं, म्हणून त्यांनी हे इतकी क्रूर कृत्य केलेलं आहे. तर तो आरोपी जो आहे ला एक राहिलेला तो ताब्यात आल्यानंतर पुढील चौकशी हे चांगल्या पद्धतीने करतील.
मोक्का लावायला पाहिजे म्हणजे संघटित म्हणतात.
आणखी एक आरोपीला
शंभर टक्के शंभर टक्के मागणी आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना सभागृहात अधिवेशनात सांगितलेलं आहे तसं की ह्या सगळ्यांवर मोका लावण्यात येईल आणि लावलाच पाहिजे, प्रमुख मागणी आहे ती सुद्धा.
धनुभाऊ, आणखी एक आरोपी पकडला आहे, त्याचं नाव आणखी डिस्क्लोज नाही झालेलं आहे, ज्यांनी संतोष अण्णा कुठं गेले, कुठून आले याची माहिती आरोपींना देत होता आणि पळून जा. धनुभाऊ काय म्हणाल, दोन आरोपी पकडले गेलेले आहेत, काय म्हणाल?
खाली घ्या ना.
एक आरोपी फरार,
लवकरच त्याच्या शोधात आहे पोलीस आणि तो लवकरच जेरबंद होईल. आणि माझी आता जी प्रमुख मागणी आहे सध्याची, हे संघ संघटित गुन्हेगारी जी आहे ही सगळी, या सगळ्यांना लवकरात लवकर ह्याला राहिलेला एक मुख्य आरोपी आहे त्याला पकडून परत जे ज्यांनी ज्यांनी ह्या सगळ्या आरोपींना मदत केली आहे घटना घडायच्या अगोदर, घटना घडल्यानंतर, या सगळ्यांना तपासून यांना पण योग्य ती शिक्षा भेटायला पाहिजे.
भाऊ असं ये, भाऊ भाऊ असं ये, भाऊ असं इकडून घे, इकडून घे. हां हां.
पण दोन आरोपी पकडले, काही समाधान वाटते म्हणाला का आणखी तिसरा?
मी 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 सकाळी सांगितलं होतं, सकाळी ज्यावेळेस मी घरून निघलो की योग्य तपास चालू आहे आणि लवकरच जे गुन्हेगार आहेत ते जेरबंद होतील. आणि तसंच झालं, आम्ही अर्ध्या वाटत होतो, आम्हाला माहिती समजली की दोन आरोपी मुख्य आरोपी ताब्यात घेतलेत आणि ते राहिलेला एक आहे तो पण नक्कीच लवकरात लवकर ताब्यात येईल. आणि मग त्याच्यानंतरचं पुढील पुढचं जे जे पाऊल आहे आपलं, म्हणजे आपल्याला जे सांगायचं आहे आपल्याला प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला, सी I D ऑफिसरला की पुढचं माझी जी विनंती करणार आहे मी, तर ते त्यावेळेस मी सांगेन.